पंधरा सप्टेंबरचा दिवस. आमचा शालेय मित्र मिलिंद चौगुलेचा फोन आला. पुण्यात आहेस की मुंबईत? नेहमीप्रमाणे प्रश्न. सध्या तरी पुण्यातच आहे मी. पुढचा प्रश्न, चार ऑक्टोबरला फ्री आहेस का? मिलिंद गुगल्या टाकण्यात पटाईत, त्यामुळे प्रश्न आला की उत्तर देताना काळजीपूर्वक बोलावं लागतं. मी सावधपणे, का रे, काही कार्यक्रम आहे का? मिलिंद, डॉक्टर एक दिवसाची राळेगणसिद्धी भेट अरेंज करतोय, बाकी डिटेल्स नंतर सांगतो. डॉक्टर म्हणजे आपला हृदयमित्र जगदीश हिरेमठ. चितळे म्हटलं की बाकरवडी आणि बाटलीबंद पाणी म्हटलं की बिसलरी, तसं राळेगणसिद्धी म्हटलं की अण्णा हजारेंचं नाव डोळ्यांपुढे येतं. अण्णा गेल्या आठ दहा वर्षांपासून प्रकाश झोतात नाहीत, पण नाव घेताच आजही दिल्लीतील रामलीला मैदानावरचं आंदोलन आठवतं. तिरंगा फडकवत वंदे मातरम आणि इन्किलाब झिंदाबादच्या घोषणा देणारे अण्णा, वृत्तपत्र आणि वाहिन्या प्रतिनिधींना आपल्या मराठमोळ्या हिंदीत ठामपणे सामोरे जाणारे अण्णा, प्रचंड उत्साहाचा खळखळता वाहणारा झरा असलेले अण्णा. मनात हे चित्र तरळलं तसं क्षणाचाही विलंब न करता मी हो म्हणून मोकळा झालो. मला ही संधी दवडायची नव्हती, कारण अण्णांची भेट होईल, त्यांना निदान पाहता येईल हा विचार एकीकडे जसा मनात होता तसा आणखीन एक मॅग्नेटिक फोर्स होता आणि तो म्हणजे अख्खा दिवस शाळेतल्या मित्रांसोबत घालवता येणार होता. आणि त्यातही सामाजिक, वैचारिक, वैद्यकीय आणि अशा अनेक विविध क्षेत्रात आपल्या असामान्य कामगिरीने, कर्तृत्वाने एक असाधारण उंची गाठलेला डॉक्टर जगदीश हिरेमठ हा पूर्ण दिवस आमच्यासोबत असणार होता. चार तारीख उजाडली. सकाळी सात पंचेचाळीस बस निघायची वेळ. आम्ही बारा जण होतो. लकी ट्वेल्वमध्ये मी आहे याचा आनंद वेगळाच होता. अन्यथा कसल्याही लकी ड्रॉमध्ये कधीच आपला नंबर लागत नसतो हे माझं ठाम मत. कर्म करा, फुकट काही मिळत नसतं. वाटेत ब्रेकफास्ट कुठे, किती वाजता, राळेगणसिद्धी जवळ आल्यानंतर आम्हाला वाटाड्या मार्गदर्शक म्हणून कोणीतरी येणार वगैरे कार्यक्रमाचा तपशील डॉक्टरने बसमध्ये सांगितला. संपूर्ण दिवसभरात सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, काय हवं नको याची विचारपूस करणारा, आमच्या टीमचा कॅप्टन म्हणा किंवा आमचा मॉनिटर मिलिंद चौगुले आपलं काम चोख बजावत होता. ब्रेकफास्टला मिसळ, भेळ, भजी असा जबरदस्त टेस्टी मेनू आता आपला प्रभाव दाखवत होता. ब्रेकफास्टनंतर मंडळी जराशी सुस्तावली होती. राळेगण सिद्धीच्या अलीकडे आम्हाला आमच्या पुढच्या प्रवासातील मार्गदर्शक आमच्या बसच्या पुढे जीपमध्ये सोबत करता झाला. एका शाळेच्या आवारात जीप थांबली आणि मागोमाग आमची बसही.
वाटाड्या आणि त्याचा चक्रधर सारथी सोबती यांच्याशी परिचय झाला. पानघट हे लष्करी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर पूर्णतया अण्णांच्या कार्याला वाहून घेतलेले अण्णांचे एक निष्ठावान सेवक. राळेगण सिद्धीमधील अण्णांच्या कार्याची खडानखडा माहिती असलेले, अण्णांची दिनचर्या सांभाळणारे, त्यांना काय हवं नको याची इत्थंभूत माहिती असणारे हे पानघट यांच्या बोलण्यातून अण्णांविषयी असलेला आदर शब्दाशब्दात जाणवत होता. माहिती सांगताना मधूनच हसत हसत हा हा मी जरा जास्तच बोलतो असं म्हणायचे आणि हे वाक्यसुद्धा सवयीने पेरलेलं असावं असं अगदी या माणसाला पहिल्यांदा ऐकतानाही कळत होतं. मला हा माणूस म्हणजे रामरूपी अण्णांचा हनुमान असल्याचा भास एक क्षण झाला. पानघट यांचेच नातेवाईक म्हणजे चक्रधर सारथी सोबती श्री बाळासाहेब गट. हे गृहस्थ डॉक्टर जगदीशच्या पाया पडले आणि सांगू लागले की माझा हा पुनर्जन्म आहे आणि मृत्यूच्या दारातून मला डॉक्टरने परत आणलंय. डॉक्टर हिरेमठ म्हणजे माझ्यासाठी देव आहेत वगैरे वगैरे बरंच काही. ऐकताना अंग शहारून गेलं. जगदीशचं हे रूप ऐकून होतो, पण आज ते आम्ही याची देही याची डोळा अनुभवत होतो. डॉक्टर जगदीशचे असे कितीतरी पेशंट असतील, पण त्यात असा एखादा भक्त विरळाच. त्यानेच डॉक्टरना घरी या असे आग्रही निमंत्रण अनेकदा दिलं होतं आणि मग हा भेटीचा सोहळा प्रत्यक्षात आज आला होता. अण्णांच्या कल्पनेतून आकाराला आलेली शाळा, त्याचे विस्तारित सुरू असलेले बांधकाम, यादवबाबा मंदिर वगैरे सगळं पाहून झाल्यानंतर आम्ही एका संग्रहालयाच्या आवारात पोचलो. एव्हाना पानघटांनी अण्णांपर्यंत आमच्या आगमनाचा निरोप पाठवायची व्यवस्था केली होती. संग्रहालयात काय पाहायला मिळणार, मनात उमटलेला एक प्रश्न. हे स्किप करून थेट अण्णांना भेटूया ना, अधीर मनाची अवस्था. एखाद्या शाळेच्या मोठ्या वर्गा एवढी खोली, चारही भिंतींवर शोकेसमध्ये मांडलेल्या होत्या त्या ट्रॉफीज, पदके, स्मृतिचिन्हे. प्रत्येकावरील लिहिलेला मजकूर वाचावं म्हटलं तरी दिवस अपुरा पडेल. एका दालनात चित्रप्रदर्शिनी. अण्णांच्या तरुण वयातील लष्करी वेशातील फोटोपासून विविध आंदोलनातील प्रसंग, अनेक नामवंत मंडळींनी राळेगण सिद्धीला दिलेल्या भेटी, अण्णांनी राळेगण सिद्धीत राबविलेले उपक्रम आणि उपलब्धी वगैरे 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 बरंच काही. आज दहा बारा दिवसानंतर लिहिताना अनेक प्रसंग, घटना नमूद करायच्या राहिल्या असतीलही, मात्र एका बाबतीत आश्चर्य व्यक्त कराय करावे का हा प्रश्न मनात येतोच, आणि ते म्हणजे अण्णांनी आजवर केलेल्या आंदोलनातील पत्रव्यवहार, पेपरमधील बारीक सारीक बातम्यांची कात्रणं, या सगळ्या पेपर्सचं लॅमिनेशन करून त्याची केलेली अप्रतिम मांडणी, हे नेमकं कोणाला आणि कधी बरं सुचलं असावं? असो, एक आदरणीय व्यक्तिमत्व अशी सकाळी निघताना मनात असलेली प्रतिमा एव्हाना बदलत चालली होती.
देशभक्तीच्या यज्ञात जीवनाच्या प्रत्येक क्षणाची आहुती समिधा म्हणून अर्पण करणाऱ्या अण्णांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वासमोर बसण्याची तरी आपली पात्रता आहे का? संग्रहालय आणि चित्रप्रदर्शन पाहिल्यानंतर अंतर्मुख होत असतानाच मनात उमटलेला हा स्वाभाविक प्रश्न. श्री पानघट आणि श्री बाळासाहेब यांच्यासोबत अण्णा हळूहळू चालत येत असल्याचे लांबून दिसले. नव्वद वय झालं होतं. पानघट यांनी अण्णांना प्रश्न विचारा बरं का असं आधीच बजावलं होतं. असंख्य प्रेक्षकांसमोर उभे राहिल्यावर एखादा वक्ता ब्लँक होतो. आज एक उत्तुंग व्यक्तिमत्वासमोर बसल्यावर आम्ही ब्लँक झालो होतो. काय प्रश्न विचारायचे? पण डॉक्टर जगदीश सोबत असल्यामुळे मनाला दिलासा होता. कडक उन्हात एका वृक्षाच्या छायेचा आधार मनाला दिलासा देतो तसंच काहीसं. श्री पानघट यांनी ओळख करून देण्याचे सोपस्कार पार पडले. जगदीशने आमच्या सगळ्यांच्या वतीने अण्णांना पुष्पगुच्छ दिला. निशब्द वातावरणातील ताण हलका होत होता. जगदीशने एकामागोमाग एक प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि अण्णा बोलत होते. अण्णांचे विचार, त्यांनी आयुष्यभर जोपासलेली मूल्ये त्यांच्या उत्तरातून शब्दांचे आकार घेत बाहेर पडत होती. तो आवाज कानात साठवून ठेवण्याचा आमचा प्रयत्न सुरू होता. अण्णांच्या बोलण्यात एक आत्मीयता होती, आपलेपणा होता. त्यामुळे आम्हा सगळ्यांची भीड चेपली जात होती. आमच्यातील एक एक जण प्रश्न विचारायला पुढे येत होता. श्री पानघट हे गेली दोन दशके अण्णांना सोबत करतायत. त्यांच्या जीवनपटावर ते सविस्तर आणि भरभरून बोलतात. त्यांची भेट झाल्यापासून अण्णांबद्दल ते सतत बोलत होते. मला ते एका क्षणी श्री दासगणू महाराज वाटले. श्री गजानन विजय ग्रंथात महाराजांच्या कार्याचे, त्यांच्या लीलांचे वर्णन श्री दासगणू महाराज करतात तसंच काहीसं. श्री पानघट यांच्या कार्याचं कौतुक करायचं म्हणून मी उठलो आणि अण्णांच्या शेजारी खुर्चीत जाऊन बसलो. मनात आलेला हा गमतीशीर विचार मी अण्णांना सांगितला तसं त्यांनी मंदस्मित केलं. अण्णांचं तपस्वी जीवन पाहिल्यावर आठवलेलं एक पद्य, दिव्य ध्येय की ओर तपस्वी जीवनभर अविचल चलता है, त्यांना वाचून दाखवलं. ही तीन चार मिनटं म्हणजे आपल्या आयुष्यातील सुवर्णक्षण आहे हे मला आज अधिक ठळकपणे जाणवतंय. पंधरा वीस मिनिटाच्या भेटीनंतर आम्ही पुढील कार्यक्रमासाठी म्हणजे भोजनासाठी मार्गस्थ झालो. श्री पानघट यांच्याकडे लिंबू सरबत आणि बाळासाहेबांकडे भोजन. या दोघांच्याही आदरातिथ्याचं वर्णन करायला शब्द अपुरे आहेत. भारतीय संस्कृतीत असणारा पाहुणचार आम्ही आता टिपिकल पुणेरी असणारे सगळेजण नव्याने अनुभवत होतो.
आपली मुळं म्हणजे रूट्स आणि आपली मूल्य म्हणजे व्हॅल्यूज हे अद्यापही शाबूत आहे याची खात्री कुटुंबियांनी दिलेल्या सन्मानाने झाली. परतीच्या प्रवासाला पाच वाजता सुरुवात झाली. ध्यानीमनी नसताना आज राळेगणसिद्धी आणि अण्णांची भेट हा योग जुळून आला आणि याचं श्रेय केवळ आणि केवळ जगदीशला बहाल करायला हवंय. प्रश्नोत्तराच्या दरम्यान एका उत्तरात अण्णा म्हणाले की माणसाने जीवनातून मी काढून टाकला की मग बाकी मागे काही उरत नाही. माझ्या हातून हे कार्य करून घेणारी शक्ती वेगळी आहे, मी तर केवळ माध्यम. दिवसभराच्या प्रवासातील दमणूक झाल्यावर पाठ टेकताना मनात विचार आला की माझ्यात मीपणा नाही असं वाटणे म्हणजे एक प्रकारे माझ्यात मीपणा असणे आहे का? परंतु हा विचार मी क्षणात मनातून काढून टाकला. अण्णांच्या बाबतीत अशा प्रश्नांना मनात स्थान नाही. जसे अण्णांच्या आंदोलनाचा इतिहास मांडणाऱ्या चित्रप्रदर्शनात कुठेही अरविंद केजरीवालला स्थान नाही. डोळे मिटले तेव्हा दिव्य ध्येय की ओर तपस्वी जीवनभर अविचल चलता है या ओळीच मनातल्या मनात घोळत होत्या.